Akkalkuwa तालुक्यातील Ambribari घाटात स्कूल बसचा भीषण असा अपघात झालेला आहे. नेमका अपघात कसा झाला हे आपण जाणून घेणार. मी सध्या त्याच तीव्र वळणावर आहे. खरं तर धडगाव आणि मोलगीकडनं येणारा हा तीव्र तीव्र जो इथं वळण आहे आणि या ठिकाणावरनं जी बस होती ती अशी भरधाव वेगाने या ठिकाणी जात होती. मात्र हा टर्न कापला गेला नाही, त्यामुळे बस जी आहे ती थेट इकडनं आपण पाहू शकतो सरळ जी आहे ती 200 फूटहून अधिक खोलदरीत जी ती बस या सरळ मार्गाने जाऊन थेट नदीमध्ये कोसळली. मोठ्या प्रमाणात 40 ते 45 खरं तर विद्यार्थी जे आहेत ते या बसमध्ये होते आणि बस जी ती या स्पॉटवरनं थेट खोलदरीमध्ये कोसळलेली आहे. तर आपण पाहू शकतो असा तीव्र हा वळण आहे आणि या वळणावर कुठल्याही प्रकारचं संरक्षण कठडे जे आहेत ते लावण्यात आलेले नाही. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात उतार देखील या भागामध्ये आहे, उतार आहे, तीव्र वळण आहे, मोठ्या प्रमाणात वाहनांचा वेग या भागामध्ये जास्त असतो. मात्र कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी बांधकाम विभाग असेल किंवा अन्य विभाग असेल, कुठल्याही प्रकारच्या सुविधा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे, कुठल्याही प्रकारचं संरक्षण कठडे या ठिकाणी झाले नाहीये. संरक्षण कठडे कधी या भागामध्ये या ठिकाणी लावले असते तर कदाचित हा अपघात टळला असता. या अपघातात जो आहे एका विद्यार्थिनीला आपला जीव गमवावा लागला आहे, तर 40 ते 45 विद्यार्थी जे आहेत ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. आता तरी प्रशासन जागं होईल का? या तीव्र वळणावर असेल किंवा अनेक या भागामधले अनेक तीव्र वळण आहे, या वळणावर आता तरी बांधकाम विभाग या ठिकाणी संरक्षण कठडे बसेल का? हे अपघात नियंत्रण आणण्यासाठी प्रशासनाकडनं काही पावलं आता उचलली जातात का, हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. Sagar Nikawade, Saam TV news, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.